Swami Samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, दिवाळी हा केवळ दिव्यांचा सण नाही, तर आनंद, समृद्धी आणि भाग्याचा उत्सव आहे. संपूर्ण वर्षभर आपण या दिवसाची वाट पाहत असतो. आणि दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस कोणता? तर तो आहे लक्ष्मीपूजनाचा. या दिवशी माता महालक्ष्मी आपल्या भक्तांच्या घरी वास्तव्यास येते. पण अनेकदा शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करूनही मनासारखे धन आणि वैभव मिळत नाही. तुमच्याही आयुष्यात पैशांची चणचण, कर्ज किंवा आर्थिक समस्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि चॅनेल नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. आज मी तुम्हाला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा असा एक महा उपाय सांगणार आहे, जो तुमच्या आयुष्यभराची गरिबी कायमस्वरूपी दूर करू शकतो. हा उपाय अत्यंत सोपा पण अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2. लक्ष्मीपूजनाचे महत्त्व. सूत्रधार. कार्तिक महिन्यातील अमावस्येच्या तिथीला लक्ष्मीपूजन केले जाते. पौराणिक कथानुसार याच दिवशी माता लक्ष्मी सागर मंथनातून प्रकट झाली होती. हा दिवस माता लक्ष्मीचा जन्मदिवस आहे. या दिवशी केलेली पूजा, जप आणि उपाय अक्षय फळ देतात. माता लक्ष्मीला स्वच्छता, सात्विकता आणि नियम खूप प्रिय आहेत. तिचा आशीर्वाद घेण्यासाठी आधी भगवान गणेशाची आणि नंतर कुबेर महाराजांची पूजा करणे अनिवार्य आहे, कारण गणपती विघ्नहर्ता आहे आणि कुबेर धनाचा खजिनदार आहे. या दिवशी केवळ देवीची मूर्ती पूजणे पुरेसे नाही, तर तिच्या तत्वाला घरात स्थापित करणे महत्त्वाचे आहे. 3. महाउपाय, झाडूचे विशेष पूजन. आता आपण त्या महाउपायाबद्दल बोलूया, जो तुमच्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण करेल. हा उपाय आहे झाडूचे विशेष पूजन. होय मित्रांनो, झाडू, ज्याला आपण रोजच्या जीवनात तुच्छ मानतो, तोच झाडू दिवाळीच्या दिवशी अलक्ष्मीला, गरिबी घराबाहेर काढून लक्ष्मीला घरात आणण्याचे प्रतीक आहे. उपाय कसा करायचा? दिवाळीच्या आदल्या दिवशी, नरक चतुर्दशीला किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करा. जुन्या झाडूचा वापर करू नका. पूजेची वेळ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळच्या शुभमुहूर्तावर लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी हा उपाय करायचा आहे. पूजन सामग्री: नवीन झाडू, हळद कुंकू, अक्षता, तांदूळ, लाल धागा, कलावा आणि थोडं गंगाजल किंवा शुद्ध पाणी. पूजन विधी. नवीन झाडूवर लाल रंगाचा धागा, कलावा 7 वेळा गुंडाळा. झाडूच्या हँडलजवळ किंवा टोकावर हळद कुंकू लावा आणि अक्षता वाहा. आता हा झाडू पूजाघरात माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवा. झाडूला माता लक्ष्मीचे रूप मानून हात जोडून प्रार्थना करा. 4. प्रार्थना आणि मंत्र. प्रार्थना करताना पूर्ण श्रद्धा ठेवा आणि तुमच्या शब्दांमध्ये सात्विकता येऊ द्या. प्रार्थना: हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरात सदैव निवास कर आणि हे झाडूरूपी देवी, माझ्या घरातील सर्व दारिद्र्य, कर्ज आणि नकारात्मकता दूर करून माझ्या घरात धनधान्य आणि समृद्धीचे आगमन कर. मी तुझ्याकडे शुद्ध मनाने याचना करतो किंवा करते. माझ्या चुका माफ कर. आता या मंत्राचा 108 वेळा जप करा. ओम श्री ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद. ओम श्री ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. 5. महाउपाय पूर्ण करण्याची पद्धत. झाडूची पूजा झाल्यावर पुढे काय करायचं हे जाणून घ्या.
झाडूचे स्थान. पूजेनंतर हा झाडू रात्रभर लक्ष्मीच्या चरणांजवळच राहू द्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे बलिप्रतिपदेला हा झाडू वापरासाठी घ्या. वापरण्याची पद्धत. जुना झाडू लगेच फेकू नका. नवीन झाडू वापरण्यापूर्वी जुना झाडू एका अंधाऱ्या ठिकाणी किंवा घरात जिथे लोकांची नजर पडणार नाही अशा ठिकाणी ठेवा. जुना झाडू अमावस्या किंवा शनिवारीच घराबाहेर टाकावा. झाडू ठेवण्याचे नियम. झाडू कधीही उभा ठेवू नका, त्याला झोपवून ठेवा. झाडू कधीही उघड्यावर जेथे लोकांची नजर पडेल ठेवू नका. झाडूवर पाय ठेवू नका. हे माता लक्ष्मीचा अपमान करण्यासारखे आहे. हा नवीन झाडू वापरण्यास सुरुवात करा आणि पहा तुमच्या घरात लक्ष्मीचा वास कसा वाढतो. हा केवळ एक उपाय नाही, तर स्वच्छतेच्या माध्यमातून लक्ष्मीला आवाहन करण्याची ही एक परंपरा आहे. 6. आणखी दोन प्रभावी उपाय. झाडूच्या उपायासह तुम्ही आणखी दोन सोपे उपाय करू शकता, ज्यामुळे तुमच्या धनप्राप्तीचे मार्ग त्वरित उघडतील. 1. तिजोरीचा उपाय. पूजन सामग्री: 11 कमळगट्ट्याचे दाणे, कमळाच्या बिया, 5 पिवळ्या कवड्या, थोडे केसर आणि हळद. विधी. हे सर्व साहित्य एका लाल कापडात बांधून घ्या आणि ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद या मंत्राचा जप करा. स्थान. हा कापडाचा गठ्ठा दिवाळीच्या पूजेनंतर लगेच तुमच्या तिजोरीत, कपाटात किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. यामुळे धन आणि संपत्ती वाढू लागते. 2. तुळशीजवळचा उपाय. विधी. दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनानंतर तुळशीच्या रोपाला 11 किंवा 21 तेलाचे दिवे लावा. प्रार्थना. तुळशीमातेला हात जोडून आर्थिक अडचणी दूर करण्याची प्रार्थना करा. तुळस ही भगवान विष्णूला प्रिय आहे आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असते. हा उपाय तुमच्या घरात सुखसमृद्धी घेऊन येतो. 7. समारोप. मित्रांनो, हे सर्व उपाय पूर्ण श्रद्धा आणि सकारात्मक विचारांनी केले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितच मिळेल. दिवाळीच्या दिवशी केलेल्या या एका महाउपायामुळे तुमच्या आयुष्यातून गरिबी, दुःख आणि दारिद्र्य कायमचे दूर होईल. लक्षात ठेवा, स्वच्छता हाच लक्ष्मीचा पहिला नियम आहे. त्यामुळे घर स्वच्छ ठेवा आणि मनही शुद्ध ठेवा. हे उपाय केवळ मार्ग आहेत. तुमच्या मेहनतीला आणि सत्कर्मांना या उपायांची साथ मिळाली तरच तुम्हाला उत्तम फळ मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना हा महाउपाय शेअर करा. जर तुमच्या मनात लक्ष्मीपूजन किंवा अन्य कोणत्याही उपायाबद्दल शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह.